आज आपण पोचलो चंद्रभागेच्या तीरावर पंढरपूर येथे. काही समाजातून दुर्लक्षित लोक असतात. स्त्री पुरुष यांना या समाजात मान्यता आहे, पण ज्यांच्या वाट्याला दुर्भाग्य आलं आहे असा तिसरा घटक, ज्याला आपण कोणी किन्नर म्हणते, कोणी हिजडे म्हणते, पण मला असं वाटते असेच अपत्य आपल्या घरात जर जन्माला आलं तर प्रेमापोटी आपण त्यांच्याकडे कोणत्या पद्धतीने पाहू शकतो. पण समाज आज एवढ्या खालच्या दर्जाला गेलेला आहे. किन्नर दिसला का त्यांना त्यांची हसू येते. मी जे व्हिडिओ पाहणारे आहेत आणि जे ऐकत आहेत त्यांना मी विनंती करतो की तेही आपल्यातलेच आहेत, पण दुर्भाग्य त्यांच्या वाट्याला आलं. असेच अं, पंढरपूरच्या यात्रेत अं, आलेले हे किन्नर लोक आहेत. यांच्याकडून समाजाकडून त्यांना काय अपेक्षा आहेत आणि त्यांच्यावर आलेल्या प्रसंगाला ते कशा प्रकारे तोंड देतात याविषयीच आपण चर्चा करू. पहिल्यांदा त्यांचं नाव गाव विचारू. नमस्कार.
नमस्कार, जय श्री महाकाल. मी बोलतोय शु- अं, राधा शुभम पायलनगिरी. माझं गाव नाशिक.
तुमच्या चेहऱ्यावरून आपण एज्युकेटेड वाटता, कारण या समाजात किन्नर लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्हाला या समाजाच्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
काही तर अं, म्हणजे काही वाईट नजरेने पण बघता, काही चांगल्या नजरेने पण बघता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही देवाच्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर आम्ही देवाचंच अं, हे करतो, आराधना करतो आणि त्यातले त्यात आम्ही जॉब पण करतो. आणि जॉब करून आणि आम्हाला मिळेल तो वेळ आम्ही देवाच्या ह्याच्यामध्ये अं, वाया घालवतो.
तुमच्या या समाजात काही लोक भिक्षा मागून किंवा लोकांचं दान घेऊन उदरनिर्वाह करतात, पण तुम्ही त्या पद्धतीमध्ये मोडत ना, तर आपला जो उदरनिर्वाह आहे हा तुम्ही जॉबच्या स्वरूपात जो पैसा येतो त्याच्यावर भागवता. पण जॉब करत असताना तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये कशा प्रकारे ट्रीटमेंट दिल्या जाते, लेडीज या जेंट्स का त्याच्या व्यतिरिक्त?
लेडीज जेंट्स दोन्ही पण दिलं जातं आम्हाला. पण मग जास्त करून आम्हाला पुरुषाच्या याच्यामध्येच दिलं जातं. कारण की कोणी कोणत्या दृष्टीने बोलतं, कोणी कोणत्या दृष्टीने बोलतं, त्याच्यामुळं आम्ही जास्त करून आहे ना पुरुषाच्या याच्यामध्ये. आता आम्ही जॉबवर जातो, आम्ही जॉब जॉबवरती आम्ही हा साज घालत नाही. आम्ही घालतो फक्त देवाच्या ठिकाणी किंवा मग आम्हाला कुठं काही कार्यक्रम वगैरे असले तेव्हा आम्ही हा शृंगार करतो. नंतर त्याच्यानंतर आम्ही शर्ट पॅन्टवरच असतो.
तुम्ही सध्या किन्नरमध्ये आहात, पण जेव्हा तुम्ही जॉब करता तेव्हा ओळखू येत नाही का?
ओळखू तर येणार, पण त्यांना समजून जातं की नाही, हे आपल्याच अ, याच्यामधले, आपल्याच अ, माणसं आहे. त्याच्यामुळे मग ते सांभाळून घेतात. काही लोकं आहेत, काही लोकं त्रास देतात, काही लोकं नाही देत. पण मग जे ज्यांना माहिती आहे ते पण त्यांना समजून सांगतात की नाही, हे आपलेच माणसं आहे म्हणून.
मी किन्नरमध्ये दोन प्रकार ऐकलेले आहेत, एक लेडीज किन्नर आणि एक जेंट्स किन्नर. तर लोकांना हे समजलं पाहिजे जेंट्स किन्नरला कसं ओळखायचं आणि लेडीज किन्नरला कसं ओळखायचं.
माझं नाव गौरी पा गौरी शुभम नंदगिरी आहे. बघा, लेडीज किन्नर अस लेडीज किन्नर असते ती पूर्ण लेडीजसारखी दिसते आणि जेंट्स किन्नर म्हणजे जेंट्ससारखं दिसतात. म्हणजे दाढी वगैरे येणं, जास्त दाट दाढी येणं, अंगावर पूर्ण केस असणं, छातीवर केस असणं, तसं लेडीजला नसतं. लेडी किन्नरमध्ये छातीवर आणि ना दाढीला केस पूर्ण येत नसतात. असं. लेडी किन्नर म्हणजे हे जन्मताच, म्हणजे मा आमच्या भाषेत बोललं जातं मा पेट का हिजडा.
तुम्हाला कोणत्या वर्षी माहीत पडलं शाळेत असताना की आपण स्त्री नाही पुरुष नाही?
मी सहावीत असताना मला माहिती झालं की मी पुरुषात नाही आहे असं. मला सहावीपासून माहिती झालं, म्हणून मी माझ्या याच्यात या क्षेत्रात आले.
या क्षेत्रात येताना घरच्यांचा काही विरोध?
हो, प्रत कोणत्या आईबापाला वाटतं की आपलं पोरगा हिजडा म्हणून जगापुढं यावा? कोणत्याच आईबापाला वाटत नाही, कोणत्या भावाला वाटत नाही, कोणत्या बहिणीला वाटत नाही की आपला भाऊ म्हणून हिजडा आहे म्हणून आपल्या जगासमोर यावा.
नाही, माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जेव्हा माहीत पडलं असं परफेक्शन काय होतं की नाही मी स्त्री नाही मी पुरुष नाही, मी या वर्गात मोडला जातो?
आता म्हणजे चालण्याचे चालण्याचा हावभाव, हात वगैरे,
चालण्याचा हावभाव, माणसं जी आहेत काही की चाल बायले म्हणतात, काही बोल बायले म्हणतात, हा प्रकार जे जेंट्स आहेत त्यांच्यामध्ये आहे. पण चालण्याने हा प्रकार आपण किन्नरमध्ये मोडला जाऊ असं थोडी असतं. म्हणजे तुमच्या भावना काय होत्या त्यावेळेस?
भावना आता
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना जोगती, जोगती आणि किन्नर.
ते जोगतीमध्ये कसं होतंय, महिलाला जर सोडलं तर ती त्या टाईप वागते, पण ते ऑलरेडी किन्नर नसते. मी फक्त विषय किन्नर घेऊन आला. तुम्हाला कोणत्या वर्षी माहीत पडलं की मी किन्नर आहो?
मला तर अ, म्हणजे जवळ-जवळ मी आता किती सात अ, सातवीला असताना मला माहीत पडलं. कारण माझं बोलणं चालणं वगैरे थोडंसं असं लेडीजसारखं होतं. पण मग अ, माझ्या घरचे वगैरे ते काय करायचे, माझ्या घरचे बोलायचे की नाही, तू अ, मुलगाच आहे. पण मग नंतर मी जेव्हा मला समजायला लागलं का नाही, का बुवा मी याच्यामध्ये नाही, तेव्हापासून मग मला कळालं. तेव्हापासून मी पुढे पाऊल टाकलं का नाही, आपण एक अ, हे आहे बुवा असं.
आईने जेव्हा तुम्हाला सांगितलं की मी मुलगा, मग तुम्ही मुलगा म्हणूनच जीवन का व्यतीत केलं नाही?
पण मग जर सम समाजापुढे जर कधी कधी ना कधी तर मोकळं होणारच आहे ना. आई जरी बोलली मुलगा आहे तर तो मुलगा सारखाच राहा, पण समाजा समाजापुढे कधी ना कधी तर येणारच ना.
ते समाजापुढे येताना आणि आज या रूपात तुम्ही जे समाजाच्या पुढे आल्या, या रूपात आल्यानंतर एक तर तुम्हाला लग्न करता येत नाही, आई वडिलाला त्रास, सोयऱ्या धाऱ्यांमध्ये सर्व हे, पण तुम्ही जर समजा लग्न न करता पुरुष म्हणूनच जगले असतं तर तोच सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की ते सांगू शकत नाहीत, कारण त्यांना समाजाचा ते विचार न करता जे त्यांच्यात आहे, जसं अनन्या बांगर आहे, क्रिकेटपटू अनन्या बांगर हा खेळताना मुलांमध्ये खेळत होता, पण त्याला जेव्हा लक्षात आलं त्यांनी ते सर्व दाबलं आणि वयाच्या बावीसव्या वर्षी त्यांनी ट्रान्सजेंडर करून टाकलं. आज अनन्या बांगर तुम्ही पाहत असाल, तीच परिस्थिती यांची आहे. पण यामध्येही विद्वान लोक आहेत, गौरी गणेश म्हणून आहेत, गौरी गणेश म्हणून आहेत, आज त्या जगप्रसिद्ध आहेत. आज त्या मोकळ्या बोलू शकत नाहीत, कारण हे जेंट्स किल्ला नसल्यामुळे मोकळ्या बोलून नाही राहिल्या आणि पब्लिकच्या मध्ये ते सध्या जॉबवर असल्यामुळे त्यांनाही पुढच्या वेळेस कुठंतरी जॉब करताना अडथळा येईल म्हणून ते कमी बोलले. पुढच्या वेळेस जर भेटलं तर नक्कीच त्यांना आपण बोलकं करू. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरा जगदीश बर्डे. धन्यवाद.